नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात lokmatmumbai. आता मी आहे मालाड ईस्ट येथील नवजीवन बिल्डिंग येथे. या ठिकाणी एक गंभीर अशी दुर्घटना घडलेली आहे. इमारतीचा जो आहे स्लॅब कोसळून जो आहे तब्बल सहा जणांवर पडलेला होता. यामध्ये प्राथमिक माहिती अशी समोर येते की तीन जण मृत्युमुखी झालेले आहेत, तर दोन जण गंभीर जखमी आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहे. आणखी जे आहे एक जण, त्याच्यावर देखील जे आहे विविध रुग्णालयांमध्ये या तिघांवरही उपचार सुरू असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. नेमकं काय घडलं होतं, येथील स्थानिक लोक जे आहेत उपस्थित आहे, त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय घटना घडली होती, काय सांगणार याबद्दल?
एक बारा वाजता मी जेव्हा ऑफिसमधनं निघालो तर एक बारा पाचला हा हादसा झाला. बारा बारा दोनच्या दरम्यान मी इकडेच पर्यंतच पोहोचलेलो, धावत आलो तर त्यापर्यंत तो मलबा होता स्लॅब, तो खाली पडलेला आणि त्याच्या जेव्हा मी आलो तेव्हा दोन जण खाली ऑलमोस्ट डेथच होते. तर त्यांना घेऊन गेलो आम्ही बी एम सी हॉस्पिटलमध्ये. तर तिकडे डॉक्टरांनी घोषित केलं की तो जिवंत नाही म्हणून.
नक्कीच आपण पाहतोय या ठिकाणी अनेक रहिवासी आहे. कितपत गंभीर ही घटना असू शकते, कारण अनेक जण इथलं वावर.
रहिवासी आहे. आज ते आज ते त्याचे त्याचेच कामगार होते का आम्ही पण असू शकलो असतो. हाच रस्ता आहे आम्हाला याय जायला, तोच रस्त्याने आम्ही गाडी घेऊन जातो. काही झालं असतं आज माझ्या पण जीवाला धोका होता, फक्त मी एका मिनिटासाठी वाचलो. मी तिकडे पोहोचलो आणि हादसा झाला. परत मी घरी मी तिकडे आलो, लोकांना हॉस्पिटलला घेऊन गेलो आणि मग तेव्हा हे पूर्ण हे सगळं झालं. आणि स्थानिक लोक पण आहेत, मग इकडे जे लोक राहतात ते सगळे पण आहेत. आणि हा हादसा एकदम बेकार आहे. त्याच्या विरुद्ध आम्ही ऑलरेडी इकडच्या स्थानिक लोकांनी तक्रार पण केली आहे, पण तरी काही नाही. कन्स्ट्रक्शन चालू आहे, इकडनंच रस्ता आहे, गाड्या येत आहेत, रोड नाही, पाणी खराब आहे, त्यामुळे मलेरिया, टायफॉइड सगळं चालू आहे. लोकांना त्रास होतोय, पण कोणच ऐकायला रेडी नाही मॅडम. आज एवढा मोठा हादसा झाला, सहा लोक सहा लोक एक्सपायर झाले.
नक्कीच आपण पाहतोय या ठिकाणी जे आहे अतिशय कन्स्ट्रक्शनचं काम देखील सुरू आहे. अनेक जणांचा इथे वावर असतो, लहान मुलं इथे असतात. किती गंभीर घटना आहे, नेमकं काय घडलं होतं, काय सध्याची परिस्थिती आहे, काय सांगा?
सांगायला काय नाही, एक्चुअली मैं भी अपनी बच्ची को लेके स्कूल जा रही थी. साढ़े बारह का ही टाइम था. जैसे ही मैं बाहर निकली तो मुझे आवाज़ आ गई कि कुछ हो गया. जैसे हम लोग भाग के अंदर आए और पता चला कि ऊपर जो इक्कीस लोग काम कर रहे थे, जो कामगार थे इक्कीस, उसमें से चार लोग एकदम बुरी तरीके से नीचे गिर गए और वो माल के नीचे दब गए. और वो देख के कुछ समझ में ही नहीं आया कि करना क्या है, लेकिन कोई आगे बढ़ रहा नहीं, क्योंकि लोग ये डर रहे कि और कुछ ना अपने पे गिर जाए. वो वजह से उन लोगों को किसी ने निकाला नहीं. उसमें तीन लोग और घायल हो गए. कैसे वैसे पुलिस आई, फायर ब्रिगेड आई, उन लोगों ने उसको रेस्क्यू किया और सारी चीजों को हटाया. मगर मेरा एक ही चीज है, आज ये कामगार के साथ में हुआ, हम लोग यहाँ के रहवासी है, यहीं पे पैदा हुए हम लोग, तो हमारी सेफ्टी क्या, सरकार हमको सेफ्टी क्या दे रही है? हम तो नहीं गए थे ना ये बिल्डर के पास कि हमको आके काम दो, आपके हाथ में था ना सब चीजों को चेक करना. आज उनके साथ हुआ, कल हमारे साथ भी हो जाएगा.
हाँ, बच्चों का स्कूल का टाइम था वो. अगर वो टाइम पे कोई लेडीज बच्चे को लेके जा रही है, आ रही है और वो उसके नीचे दब जाती, मुआवजे से कुछ नहीं होता मैडम. मुआवजा आप एक बार लोगे, लेकिन चला जाएगा ना व्यक्ति तो वो वापस नहीं आएगा. एक ही मांग है कि हम लोग को सिक्योरिटी सर्विस दो, एस आर ए को ऐसे मत छोड़ दो, ऐसे निकाल के मत फेंक दो प्लीज.
इधर से एम्बुलेंस और फायर ब्रिगेड आ नहीं सकते.
नहीं आ सकते.
आप रोड देखो, it is less than thirty feet road भी नहीं है वो. वहां से आप अगर देखोगे तो वो भी नहीं आएगा.
नक्कीच आपण पाहतोय की जे आहे अनेक लोक या ठिकाणी अ, गंभीररित्या जे आहे या समस्येपासून अ, जात आहेत.
ये देखो इनके आदमी
या ठिकाणी आपण पाहतोय की अ, नुकतंच आलेल्या माहितीनुसार यांचे जे आहे अ, अ, जे आहे पती हे रुग्णालयामध्ये आहेत, पण अ, त्यांनी दिलेल्या माहितीनुसार असं ते म्हणतायत की त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात येते.
इनके आदमी को नहीं ले रहे हॉस्पिटल में.
नेमकं काय घडलं, काय सांगणार, काय परिस्थिती आहे सध्याची? क्या हुआ है? अ, आपके हस्बैंड को जो है एडमिट नहीं कर रहे, क्या हुआ है?
वो गिर गया.
मैम, उसको लेके गया हॉस्पिटल, बोलते इधर का आदमी लोग कोई नहीं है उधर पैसा भरने का, तो अभी उसको तो एडमिट नहीं करेगा. हाँ, कोई नहीं गया उधर का. ये तो ये हमारे ये बिल्डर का कोई आदमी लोग कोई नहीं गया.
असे लोकांना कोण मदत करणार मॅडम?
फिर आपको कुछ इस बारे में पता चला है की अभी वो कहाँ पर है, क्या है?
नाही मॅडम, मॅडम, एक सेकंड, त्यांना हिंदी मराठी नाही आहे.
वो
आपण पाहतोय की या ठिकाणी जे आहे अनेक जण अ, मोठ्या प्रमाणात जे आहे अ, प्रश्न त्यांच्या समोर उभे राहिलेले आहेत की नेमका आपले जे आहे निकटवर्तीय कुठे आहेत, येथील जे कामगार आहेत त्यांचा कुटुंबीय देखील या ठिकाणी उपस्थित आहे. नेमकं त्यांच्यासोबत काय घडलं हे त्यांना देखील माहिती नाहीये, ते अज्ञान आहेत या घटनेपासून. आता या संपूर्ण परिस्थितीमध्ये प्रशासनाकडून नेमकी काय ठोस पावले उचलली जात आहेत हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. या संपूर्ण घडामोडींवर आपलं लक्ष असणारच आहे. याबद्दलची अधिक डिटेल आणि सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही लोकमत मुंबईला नक्कीच फॉलो करा.